छोट्या पडद्यावरील प्रचंड लोकप्रिय असणारा बिग बॉस मराठी सीजन 5 लवकरच प्रेक्षकाचा निरोप घेणार आहे. 100 दिवसाचा असणारा हा शो 70 दिवसात आटोपता घेणार आहे. खरं तर हा सीझन इतर 4 सीझनपेक्षा सर्वात जास्त गाजला होता, तरी पण हा बिग बॉस मराठी सीझनचा शो 70 दिवसात बंद का करणार आहेत? त्याबरोबरच त्या बिग बॉस मराठी सीझनचा Winner कोण आहे हे अगोदरच ठरलंय का, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे YouTube channel. Bigg Boss Marathi season 5 हा इतर बिग बॉसच्या झालेल्या 4 सीझनपेक्षा सर्वात जास्त गाजलेला सीझन, तरी हा शो 70 दिवसात बंद करावा लागणार आहे. या मागचं खरं कारण समोर येत आहे ते म्हणजे हिंदी बिग बॉस. लवकरच हिंदी बिग बॉसचा 18वा सीझन सुरू होणार आहे आणि ह्या सीझनला मराठी प्रेक्षकाचा फटका बसू नये त्या अनुषंगाने आपलं मराठी बिग बॉस 70 दिवसात बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले 6 ऑक्टोबर रोजी पार पडणार आहे आणि मिळालेल्या माहितीनुसार हिंदी बिग बॉस 18चा सीझनही त्याचंही ओपनिंग सेरेमनी 6 ऑक्टोबरलाच होणार आहे. त्यामुळे मराठी प्रेक्षक हिंदी बिग बॉसकडे पाठ फिरवतील आणि त्यामुळे हिंदी बिग बॉसची TRP कमी होईल ह्या भीतीने मराठी बिग बॉस हा 70 दिवसात बंद करण्यात येणार आहे. यामागे आणखी एक प्रमुख कारण सांगितलं जात आहे की बिग बॉस मराठी सीझन 5 चे होस्ट रितेश देशमुख यांना बिग बॉस मराठीची शूटिंग करण्यासाठी वेळ मिळत नसल्यामुळेही हा बिग बॉस मराठीचा सीझन लवकर संपणार आहे असं बोललं जात आहे. इथून मागचे 4 सीझन महेश मांजरेकर सर यांनी होस्ट केले होते, पण यावेळीचा big boss Marathi season Riteish Deshmukh यांनी होस्ट केला होता. याचा फायदाही बिग बॉसला झाला व बिग बॉसची TRP इतर 4 सीझनपेक्षा सर्वात हाय राहिली. पण गेल्या वेळेस झालेल्या भाऊच्या धक्क्याच्या कार्यक्रमामध्ये रितेश देशमुख हे अनुपस्थित होते. त्यांच्या जागी चला हवा येऊ द्या कार्यक्रमाचे होस्ट निलेश साबळे यांनी हा भाऊचा धक्का होस्ट केला. त्याबरोबरच हा सीझन खूप चांगला चालला. त्यामुळे ह्या शोचे आणखी दिवस वाढून TRP कमी करण्यापेक्षा लवकरात लवकर हा शो संपून जास्त TRP मध्ये हा संपवण्यात येणार आहे असं कलर्स मराठीचं म्हणणं आहे. सध्या बिग बॉस मराठीच्या घरामध्ये 8 सदस्य बाकी आहेत. आता या 8 सदस्यातून कोण विजयी होणार यासाठी प्रेक्षकांमध्ये चांगली उत्सुकता लागली आहे. पण अशातच एक फोटो सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. यामध्ये या बिग बॉस मराठीचा Winner कोण असेल, या सीझन मधून कोणते प्लेयर कधी एलिमिनेट होतील, कोणत्या तारखेला होतील हे सर्व दिसतंय. या फोटोमुळे पुन्हा बिग बॉस मराठी या शो स्क्रिप्टेड असतो का या चर्चांना उधाण आलंय. या फोटोतल्या माहितीनुसार धनंजय पवार, वर्षा उसगावकर आणि पंढरीनाथ कांबळे हे 3 सदस्य एलिमिनेट होतील, तर निकी तांबोळी ही चौथी रनरअप, जान्हवी किल्लेकर ही तिसरी रनरअप, Suraj Chavan हा तिसऱ्या क्रमांकावरती राहील. तर बिग बॉस मराठी सीझन 5 चा फायनल हा अंकिता वालावलकर व अभिजित सावंत यांच्यामध्ये होईल. यामध्ये अंकिता ही रनरअप राहील, तर अभिजित सावंत हा बिग बॉस मराठी सीझन 5 चा Winner होईल. आता या गोष्टीमध्ये किती तथ्य आहे हे 6 ऑक्टोबरला फायनल झाल्याच्या नंतरच कळेल. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हिंदी बिग बॉससाठी बिग बॉस मराठी सीझन हा मध्यंतरीत बंद करणं योग्य आहे का? त्याबरोबर तुमच्या मते बिग बॉस मराठी सीझन 5 चा Winner कोण असला पाहिजे हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्याबरोबरच आपल्या Suraj Chavanला एक वोट करा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका.